मीठ घेतलं इथं, तर आपण हळद टाकायची. तुमचा चमचा लहान आहे त्याच्यामुळं एक चमचाभर मी इथं लाल तिखट पण दोन चमचे घेते. तसेच घरातलं तिखट टाकूया आपण, छोटे चमचे आहेत. आणि भरपूर सारा लिंबू टाकायचा. ह्याच्याऐवजी तुम्ही कोकम पण टाकू शकता. बघू शकता हे आपले पापलेट आहे. तर मी यांना असे दोन्ही बाजूनी कट मारलेत आणि मध्ये पण कट मारलेला आहे, म्हणजे दोन्ही साईडनं आपण स्टफिंग भरू शकतो. त्याला मी अगोदर हे मसाले लावून घेते जे आपण तयार केले आहेत दोन्ही साईडनं, आणि एक थोड्या वेळासाठी आपण मॅरिनेट करायला ठेवायचं. आता बघू शकता पापलेटचं स्टफिंग करायला मी इथं एक मोठा कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे, लिंबाचा रस घेतलेला आहे, एक मोठा लिंबू हे मी दोन मिश्रणासाठी वापरणार आहे. आलं लसूण हे किसून घेतलेलं आहे आणि ओली कोथिंबीर. आता आपण त्याच्यात हळद आणि लाल तिखट हे दोन्ही ॲड करू. आता मी इथं हळद आणि घरचा मसाला आणि लाल तिखट ॲड केले. आता हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यात मी मीठ पण टाकते आणि हे सगळं मिश्रण मिक्स करून घेते. लसूण, ग्रीन चिलीज आणि कोरिएंडरची. आता मी इथं ऑलरेडी हे सगळं मिक्स केलं आहे, त्याचं मी पेस्ट बनवते आणि तुम्हाला दोन्ही पद्धत दाखवते स्टफिंग. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. अगोदर मी इथं दोन चमचे लिंबूचे घेते आणि हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया मसाले. आणि एक दोन मिनिटासाठी ही रेस्ट करायला ठेवायचं. ऑलरेडी मी मीठ ॲड केलं आहे ह्याच्यात. सो मस्त त्याला मिक्स करून घेऊ आणि एक दोन मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवूया. तर हे रेस्ट होई तोपर्यंत आपण दुसरं जे पापलेट आपण स्टफिंग करणार आहोत ते घेऊया. ग्रीन पेस्ट तयार केली आहे, तर त्याच्यात मी हे राहिलेला लिंबू टाकते. तर आपण मिक्स करून घेऊया आपलं वाटण ग्रीन पेस्टचं. थोडे थोडेसे राहिलेत लसणीचे तुकडे, ते आपण आत टाकायला घेऊया. तर मी आता ह्याच्यात लसूण भरते, हे जे आपलं राहिलेले होते लसूण असे आपण आत भरूया. आणि आता मेन जो आपला पार्ट आहे स्टफिंगचा, त्या ह्या ग्रीन पेस्टला मी दोन्ही साईडनं हे केलेलं आहे, तर कापलेला आहे. तर ग्रीन मसाला आपण असा हा भरायचा मस्तपैकी.
एकदम झणझणीत अशी रेसिपी, जसं आपण वडापावला कसा मसाला लावतो तसं हा मसाला स्टफिंग लावायचा. तर नक्कीच तुम्ही रेसिपी अशी ट्राय करा आणि कशी झाली ती मला कळवा. आता मी ह्याला वरनं कोटिंग लावणार आहे रव्याचं. तर हा हा पण थोडा आपण रेस्ट करायला ठेवूया स्टफिंग, आणि जो राहिलेला असतो स्टफिंग तो आपण इथं ठेवूया. आपण तर दुसरी जी आपली स्टफिंग आहे हे बघू शकता, मी ऑलरेडी ह्यांना मॅरिनेट करून ठेवलं होतं. तर ह्याला पण आपण थोडीशी ग्रीन पेस्ट वरनं लावूया, म्हणजे त्याला चांगला फ्लेवर येईल. दोन्ही साईडने लावून घेऊया. आणि मेन जो आपला आता मसाला आहे स्टफिंगचा तो आपण ह्याच्यात स्टफ करणार आहोत. पूर्ण असा मसाला भरून घ्यायचा आहे आपल्याला, चेपून चेपून भरायचा आहे. तर आता आपले दोन्ही पापलेट तयार आहे स्टफ केलेले. तर आपल्याला जस्ट फ्राय करायचे. मी रव्यात थोडीशी हळद आणि लाल तिखट मिक्स करून घेतली आहे, ऑप्शनल आहे पाहिजे. तर आपण पापलेटला रव्यात मस्तपैकी बुडवूया. हे स्टफिंग निघत असतं त्याच्यामुळं हळू त्याला हे करायचं, रव्यात बुडवायचं. आणि नंतर आपण तव्यावर सोडणार आहोत. तसंच मी माझं दुसरं स्टफिंग पण घेतलं आहे, त्याला पण आता आपण रव्यात बुडवूया. तर कुठला टेस्ट कसा लागतोय ते बघायचं आहे आपल्याला. तेल तापल्यावरच आपल्याला मच्छी टाकायची आहे, त्याच्या अगोदर नाही टाकायची आहे, नाहीतर मग सगळा आपला जो मसाल्याचा कोटिंग आहे ते सुटणार. तर हा गेला आपला इथे. वाव, बघा आपला कसा मस्तपैकी फ्राय झालेला आहे पापलेट. आता त्याला दुसरी साईड पण भाजूया त्याची. असं बारीकच गॅसवर ठेवायचं आहे त्याला. बघू शकता आपले दोन्ही पापलेट तयार आहे, एक हिरव्या वाटणचं आणि एक कांद्याच्या स्टफिंगचं. नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मग भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.